हिरवडे गावचे सुपुत्र के बी गुरव यांची करवीर तालुका मुख्याध्यापक संघात निवड. हिरवडे गावचे सुपुत्र तसेच आरळे हायस्कूलचे कार्यरत मुख्याध्यापक के बी गुरव यांची करवीर तालुका मुख्याध्यापक संघामध्ये सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शिक्षण क्षेत्रातील त्यांचा प्रदीर्घ अनुभव, प्रशासकीय कौशल्य तसेच विद्यार्थी, शिक्षक व पालकांशी असलेली आपुलकी यामुळे ही निवड झाल्याचे मत शिक्षक प्रेमींनी व्यक्त केले आहे. या निवडीबद्दल कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष माननीय रवींद्र मोरे, एम जी पाटील, कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचे संचालक डी बी पाटील तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते के बी गुरव यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांनी गुरव यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या पुढील शैक्षणिक व संघटनात्मक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आरळे हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असताना के बी गुरव यांनी शैक्षणिक गुणवत्ता वाढ, शिस्तबद्ध वातावरण निर्मिती, विविध उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यावर भर दिला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली शाळेने शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केले आहे. करवीर तालुका मुख्याध्यापक संघामध्ये सदस्य म्हणून निवड झाल्याने तालुक्यातील शैक्षणिक प्रश्न, शिक्षकांचे हित आणि गुणवत्ता वाढीसाठी गुरव यांचे योगदान अधिक प्रभावी ठरेल असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला. हिरवडे गावासह आरळे परिसरातही त्यांच्या निवडीबद्दल आनंदाचे वातावरण असून सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.